ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात आचार्य विद्यासागर महाराजांच्या निर्वाण दिनाच्या दहाव्या दिवशी वृक्षारोपण. संत शिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विद्यासागर महाराजांचे अठरा फेब्रुवारी रोजी संलेखनपूर्वक समाधी मरण पत्करले. त्या घटनेस आज दहा दिवस पूर्ण झाले. त्या प्रित्यर्थ आचार्यांचे बाल सवंगडी, सर्वधर्मीय भक्त, अनुयायी यांनी अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण केली होती, म्हणून अठ्ठ्याहत्तर जांभूळ वृक्षांचे रोपण केलं.
दूधगंगा नदीच्या लक्ष्मी मंदिर रस्त्याच्या नदी पात्राकडील बाजूस हे वृक्षारोपण आचार्य यांचे बालसवंगडी मारुती मडिवाळ, शिवकुमार हलपन्नावर, अण्णासाहेब काळे आदींच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपण समारंभाच्या सुरुवातीला आचार्य यांच्या प्रतिमेचं कुमार हुद्दार आणि माणिक चनगडे यांच्या पौराहित्याखाली प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी सदलगा येथील सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते. येथील दूधगंगा नदी पात्राच्या शेजारीच वृक्षारोपण करण्यासाठी जांभूळ या वृक्षाची निवड करण्यात आली, कारण जांभूळ वृक्ष नदीच्या पाण्यात जरी बुडाले तरी ते जिवंत राहू शकतं. चिकोडी वन विभागाचे अधिकारी range forest officer Prashant Gaurani यांनी या वृक्षारोपण उपक्रमासाठी ऐंशी जांभूळ वृक्ष उपलब्ध करून दिले. यावेळी Paris Udgave, D S Patil, doctor P M Bhoje, Shivkumar Halpannavar, Raju Halpannavar, Atikrant Patil, Tatyasaheb Patil, Maruti Madiwal, Annasaheb Kale, Raju Amrutsamannavar, Sanjay Patil, Bhajap मंडल अध्यक्ष मंजुनाथ देसाई, भाजपा लोकसभा क्षेत्र विस्तारक महंतेश देसाई, सचिन पाटील, बाळगुंड पाटील, भरत बदनिकाई, हातकरगा केंद्राचे सर्व विणकर कर्मचारी जितेंद्र तवणक्के, राजेश नकाते, सुनील कलाजे, महावीर हुद्दार, पारिस वाघे, आर एस एसचे स्वयंसेवक, नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी आदी उपस्थित होते. स्वच्छ सदलगा हरित सदलगाचे प्रणेते अतिक्रांत पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.